नमस्कार. इकडे सायली आणि अर्जुन हे आता दोघंही अन्नपूर्णा ट्रस्टचे काही बॉक्स घेऊन बाहेर येतात आणि ते आता आपल्या गाडीत ठेवायला जातात. गाडीजवळ जातात, गाडीची डिक्की खोलतात आणि आतमध्ये बॉक्स ठेवणार तर बघतात तर काय, आतमध्ये काहीतरी लिहिलेलं असतं. आता अर्जुन हा जवळ जातो आणि वाचतो, मी नानासाहेब रणदिवे, अहो माझी मदत करा, असं लिहिलेलं असतं. ते ऐकून ते वाचून आता अर्जुनला धक्का बसलेला असतो. अर्जुन सायलीला म्हणतो, मिसेस सायली हे बघा काय लिहिलंय. आता मिसेस सायली सुद्धा ते वाचतात, त्यांना सुद्धा धक्का बसतो. आता मिसेस सायली पुढे काय बोलणार तेवढ्यात अर्जुन म्हणतो, मिसेस सायली तुमच्या एक गोष्ट लक्षात येते का? नानासाहेब रणदिवे आता या जगात नाही आहेत, मग हे कोणी लिहिलं असेल? त्यावर मिसेस सायली म्हणतात, अहो तुमच्या लक्षात येते का, नानासाहेब रणदिवे खरंच जिवंत असतील आणि त्यांनीच हे लिहिलं असेल आणि ते आपल्याकडे मदत मागत असतील. तुम्हाला एक गोष्ट आठवते का, आपण मधुभाऊंना सोडवण्यासाठी धावपळ करत होतो, त्यावेळी न जाणे आपल्या डिक्कीत ते लपले असतील आणि त्यांनीच मदत मागितली असेल. त्यावेळी अर्जुन म्हणतो, होय होऊ शकतं, आपण मधुभाऊंना म वाचवण्यासाठी जी मदत हेल्प घेतली त्यावेळेला आपण पनवेलला गाडी नेली होती, बहुतेक नानासाहेब आता पनवेलला असू शकतात. हे ऐकल्यावर आता सायली म्हणते, मग एक काम करूया, आत्ताच्या आत्ता मी हे सगळं जानकीच्या कानावर घालते. आता सायली जानकीला फोन करते आणि म्हणते, जानकी अगं काय सांगू तुला, नानासाहेब रणदिवे बहुतेक जिवंत आहेत, त्यांना काहीही झालेलं नाही. त्यांनी आमच्या गाडीत च्या डिक्कीत असं लिहून ठेवलेलं आहे की मी नानासाहेब रणदिवे, मला वाचवा. म्हणजे ह्याचा अर्थ ते आमच्या गाडीच्या डिक्कीत होते आणि मधुभाऊंना वाचवण्याच्या नादात ते बहुतेक गाडीतनं बाहेर उतरलेले आहेत. ते आता पनवेलच्या आसपास कुठेतरी असतील, आपल्याला पनवेलला शोधाशोध केली पाहिजे. त्यावर जानकी म्हणते, वाव गुड न्यूज दिली हा, गुड न्यूज दिली सायली तुने. आता तू आमच्या नानांच्या शोधासाठी नवीन मार्ग दाखवला आहेस. आता आम्ही सगळी टीम ही पनवेलला रवाना करतो आणि लवकरात लवकर आमच्या नानासाहेबांना घरी घेऊन येतो. आता जानकीने ऋषिकेशला फोन केलेला असतो. जानकी, ऋषिकेश आणि सौमित्र हे सगळेही आता नानासाहेबांना शोधण्यासाठी पनवेलला आलेले असतात. आता लवकरात लवकर जानकी ऋषिकेश नानासाहेबांना परत घेऊन येतील आणि ऋषिकेशवरील खुनाचा गुन्हा रद्द केला जाईल. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.